रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. स्त्रियामध्ये जवळजवळ 10% स्त्रियामध्ये की ज्या स्त्रिया मासिक पाळी म्हणजे पबर्टी जेव्हा सुरू होते, म्हणजे साधारण 12-13 वर्षाच्या पुढे ते साधारण 50 वर्षापर्यंत वय असलेल्यापैकी 100 स्त्रियामध्ये 10 ते 15% स्त्रियांना, आणि अलीकडे तर जास्तच याचा प्रॉब्लेम आहे PCODचा. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही एक पद्धतीची म्हणजे तुम्हाला सांगतो, हा त्रास स्त्रीला लग्नाच्या अगोदरपासून सुरू होतो, लग्नानंतर हा त्रास सुरू होत नाही. मासिक पाळी ज्या वेळेला येते त्यावेळेला मासिक पाळी इरेग्युलर राहणे, आणि इरेग्युलर राहणे काही काही स्त्रियांच्या बाबतीत येतच नाही, ती 6-6 7-7 महिने येत नसल्यामुळं पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसऑर्डर किंवा डिसीज PCODला म्हणतात. आणि हे तयार व्हायच्या अगोदर हे ॲट ए टाईम दोन्ही PCOS आणि PCOD हे काही काही स्त्रियांच्या बाबतीत ॲट ए टाईम असतात. म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम की जिथे ओव्हरीमध्ये सिस्ट तयार होतात आणि या सिस्टकडून लक्षात ठेवा मेल हार्मोन सिक्रेट केला जातो, अँड्रोजिन ज्याला म्हटलं जातं. अगोदर पूर्ण माहिती ऐका. आणि हा कशामुळे होतोय तर आहारामध्ये आधुनिक पद्धतीनं आपली आहार पहिल्यापासून केल्यामुळं, मग ते कुठलाही असेल, हा दत्तगुरूंचा प्रसाद आहे, लक्षात ठेवा. मी सांगतोय म्हणजे तुमच्या पोटी निश्चित संतान हे निर्माण होणार. त्यासाठी मी प्रथम अगोदर काय खाऊ नये ते सांगतो. दत्तगुरूंवर विश्वास ठेवा, त्यांचं स्मरण करा, लक्षात ठेवा. त्रि सत्व रज तम गुण एकत्रित आलेले, म्हणजे तीन तत्व एकत्रित आलेली देवता की ज्यांची मी भक्ती करतो किंवा ज्यांच्या योगाने मला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने आणि दत्तगुरूंच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने, तर हे आपण आत्मसात करून काय खाऊ नये ते पहा. इथे वर्ज आहे तुम्हाला, मांस अजिबात खायचं नाहीये 3 महिने पूर्णपणे गर्भ राहीपर्यंत, लक्षात ठेवा. किंबहुना तुमची डिलिव्हरी होईपर्यंत मांस भक्षण वर्ज. उपचार चालू आहे त्यावेळेला तर वर्ज करायचंच. लक्ष द्या प्रत्येक गोष्टीवरती, व्हिडिओ मोठा होणार आहे, ज्यांना नको आहे त्यांनी आता स्किप करा आणि जावा. म्हणजे हे ज्ञान काय पळवून किंवा थोडंसं मी पैसे कमवण्यासाठी हे सांगत नाहीये, हे सर्वांना इन डिटेल माहिती सांगत असतो. त्यानंतर दुसरा पदार्थ वर्ज्य करायचा आहे, मैद्यापासून बनवलेला कुठलाही पदार्थ.
हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. उपाय ज्या दिवशी तुम्ही चालू करणार आहात तेव्हापासून ते डिलिव्हरी होईपर्यंत मैद्यापासून बनवलेला पदार्थ अजिबात थोडाही प्राशन करायचा नाहीये. त्यानंतर पुढे पदार्थ मी सांगतो. एक म्हणजे आपणाला लहानपणापासून सवय लागलेली आहे पिझ्झा, बर्गर, उघड्यावरचं अन्न खाणं, मग ते कुठल्याही पद्धतीचं असेल, तेलकट पदार्थ खाणं, साखर जास्त असलेले पदार्थ खाणं, त्यानंतर कोल्ड्रिंक्स पिणं. लक्षात ठेवा या गोष्टी. सोडा असलेलं कोणतंही पेय अजिबात, कोल्ड्रिंक्स उन्हाळा असो पावसाळा असो काही असो, माठातलं पाणी प्यायचं, तेही कोणतं प्यायचं ते व्हिडिओच्या सर्वात शेवटी सांगतोय मी. जेवणानंतर कोणतं पाणी प्यायचं हे पहिल्यांदा हे जे पदार्थ आत्ता मी जे सांगितले हे सर्व पदार्थ तुम्ही वर्ज्य करायचे. हां, चहा तुम्ही पिऊ शकता, कमी साखर असलेला चहा, परंतु दिवसातून एक किंवा जास्तीत जास्त 2 वेळा, तेही कोरा चहा प्यायचा आहे, गुळाचा चहा प्यायचा आहे. लक्षात ठेवा, साखरेचा चहा प्यायचा नाहीये. गुळ वापरताना सेंद्रिय गुळ मेडिकलमध्ये मिळतो, या सेंद्रिय गुळापासून केलेला चहा हा तुम्ही पूर्णपणे म्हणजे तुमचं हे PCOD पूर्ण बरं होऊन तुम्हाला मासिक पाळी येऊन तुम्हाला प्रसाद, दत्तगुरूंचा प्रसाद तुमच्या पोटी राहिल्यानंतर सुद्धा पूर्ण डिलिव्हरी होईपर्यंत, नाहीतर तुम्ही मध्ये आधे थोडंसं काय पथ्य तुम्ही नाही पाळलं की लक्षात ठेवा मी त्याला काही करू शकत नाही. जे पथ्य आहे ते पाळणं आवश्यक आहे. हे पथ्य आहे पहिल्यांदा. आणि सर्व रोगाचं निवारण जर कुठलं असेल तर पथ्य पाळणे हे सर्व रोगाचं निवारण आहे. आणि हे पथ्य तुम्ही पाळल्यानंतर मग मी दररोज एक लाडू खायला सांगणार आहे 15 दिवस. आलं का लक्षात? लाडू तयार करण्यासाठी कुठले कुठले पदार्थ लागणार आहेत हे पदार्थ तुम्ही लिहून घ्या. पहिले पदार्थ जे 5 मी सांगतोय हे पाचीच्या पाची पदार्थ 200 ग्रॅम आहेत, हे लक्षात ठेवा. त्यापैकी पहिला पदार्थ आहे मेथी दाणा, एक झाला. दुसरा पदार्थ आहे आळसी किंवा ज्याला आपण जवस म्हणतो, 200 ग्रॅम. तिसरा पदार्थ आहे पंपकिन सीड्स, ज्याला आपण भोपळ्याच्या बिया म्हणतो, 200 ग्रॅम. चौथा पदार्थ आहे खारीक, 200 ग्रॅम. आणि पाचवा पदार्थ आहे बाजरी, 200 ग्रॅम. लक्षात आलं असेल, हे 5 पदार्थ सर्वांच्या लक्षात आलेले असावेत. म्हणजे हे 200-200 ग्रॅम घेतलं म्हणजे हे सर्व 1 किलो झालं. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय ते.
पुन्हा पुढे आता पुढील जे सर्व पदार्थ सांगतोय ते सर्व पदार्थ 100-100 ग्रॅम आहेत, लक्षात ठेवा. त्यातला पहिला पदार्थ आहे बदाम 100 ग्रॅम घ्यायचे. बडीशेप दुसरा पदार्थ झाला 100 ग्रॅम. त्यानंतर काजू 100 ग्रॅम घ्यायचे. त्यानंतर बेलाची साल, बेलाची वनस्पती माहीत आहे तुम्हाला, ज्याला बेल फळ येतं त्या बेलाची झाडाची साल मिळते मेडिकलमध्ये, नसेल तर बेलाचं झाड शोधायचं आणि त्याची साल लक्षात ठेवा, 100 ग्रॅम. हा चौथा पदार्थ सांगितला. तदनंतर काळे तीळ अतिशय महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पाचवा पदार्थ सांगितला 100 ग्रॅम. गूळ 100 ग्रॅम, खडीसाखर 100 ग्रॅम, त्यानंतर लवंग 50 ग्रॅम आणि दालचिनी 50 ग्रॅम, असं दोन्ही मिळून 100 ग्रॅम. हळद घ्यायची साधारण, पण आता इथनं पुढं ज्या सांगतोय वस्तू त्या 50-50 ग्रॅम आहेत, लक्षात ठेवा. हळद 50 ग्रॅम घ्यायची, त्रिफळा चूर्ण 50 ग्रॅम घ्यायचं आणि शिलाजीत 50 ग्रॅम घ्यायचं. आणि याच्यामध्ये पळसाच्या बिया लक्षात ठेवा, पळस हा प्लांट आहे, पळसाच्या बिया 15, नीट लक्ष द्या, पळस बी असं म्हटलं जातं त्याला, किंवा त्याचं चूर्ण मिळतं ते 50 ग्रॅम घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. वस्तू माझ्या मते सर्व व्यवस्थितरित्या तुम्ही लिहून घेतलेल्या असतील. हे सर्वांची जर तुम्ही बेरीज केली तर साधारण 2 किलोच्या आसपास होतंय. आता ही एक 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 वस्तू घेताना एकत्रित आपण ह्या वस्तू करतोय त्यावेळेला दत्तगुरूंच्या नावाचा जप, ज्या स्त्रीला PCOD PCOS आहे त्या स्त्रीनं फक्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जप करत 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 हे पदार्थ घ्यायचे आहेत. एकूण 2 किलो पदार्थ होतील. मी दत्तगुरूंचा मंत्र पुन्हा एकदा सांगतो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा ज्या वेळेला हे पदार्थ आपण एकत्रित करतोय त्यावेळेला हे नामस्मरण झालं पाहिजे. त्यांच्या कृपा आशीर्वादाने जे आपण नामस्मरण करतोय त्या ध्वनी लहरी लक्षात ठेवा, ते त्या जे घेतलेलं अन्न आहे त्या अन्नामध्ये मिसळल्या जातात. दत्तगुरूंचं सत्व त्याच्यामध्ये मिसळलं जातं. जसं की फुलाचा सुगंध असतो तशा पद्धतीनं, जसा तो सुगंध आपणाला दिसत नाही, परंतु तुम्ही मंत्र ज्या वेळेला हा बोलताय त्यावेळेला निघणारे वेव्ज हे तरंग त्या प्रत्येक धान्यामध्ये हे ॲड होत असतात, म्हणून वरती थंबनेलमध्ये दत्तगुरूंचा प्रसाद असं टाकलेलं आहे. आणि हे सर्व जेवढे काही मी पदार्थ सांगितले हे सर्व पदार्थ कच्चे घ्यायचे, यातला एकही पदार्थ भाजायचा नाही. आणि हे सर्व एकत्रित करून मिक्सरमध्ये अगदी बारीक चूर्ण करायचं याचं. माझ्या मते लक्षात आलं असावं तुमच्या. बारीक चूर्ण करत असताना सुद्धा आपल्या मुखाने थोडं थोडं घेऊन बारीक चूर्ण करा ना, ते 2 किलो एकदम होणार नाही, परंतु एक 3-4 वेळेला हे केलं, बारीक झालं की ते बाजूला काढायचं, बारीक झालं की ते बाजूला काढायचं, पुन्हा ते सगळं एकत्रित करून 2-3 वेळेला मिक्सरमधून काढायचं, म्हणजे एक जिन्सी मिश्रण तयार होतं. आणि याच्यामध्ये गोमातेचं, लक्षात आलं का तुमच्या, गोमातेचं तूप नसेल तर तुम्हाला कोणतंही तूप भेटतंय ते तुम्ही गोमातेचं तूप म्हणून त्याच्यामध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि ते एकत्रित करून याचे 15 लाडू तयार करायचे. किती लाडू तयार करायचे? 15 लाडू तयार करायचे. याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची आवश्यकता नाहीये, जे पाहिजे ते तुम्ही याच्यामध्ये तूप वापरू शकता. जर तुमचे लाडू तयार होत नसतील तर साधारण 200 ग्रॅम, 2 किलो हे भागिले 15 म्हणजे 2000 ग्रॅम भागिले 15 केलं की किती उत्तर येतंय ते बघायचं. साधारण दररोज 135 ग्रॅम, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय ते, हे 135 ग्रॅम प्राशन करायचं आहे. लाडू बनवले तर 15 लाडू याच्यापासून बनवायला फार काय असा वेळ लागणार नाही. आणि तूप टाकल्यानंतर ते झाकून ठेवा, लक्षात ठेवा. आणि जे पीठ तयार केलेलं आहे त्याच्या सभोवताली गाईचं गोमूत्र गोल असं त्याच्यावर नाही शिंपडायचं, लक्षात ठेवा. जे पीठ तयार केलेलं आहे ते पीठ ज्या पात्रात आहे त्या पात्राच्या सभोवताली गाईचं गोमूत्र शिंपडायचं आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 21 वेळा जप करायचा आणि मग लाडू बांधायला सुरुवात करायची. ते तयार केलेले लाडू एका बरणीमध्ये भरून ठेवा, ते 15 दिवस आपल्याला पाहिजेत. लाडू केव्हा खायचे? तर हे लाडू तुम्ही जो सकाळी नाश्ता करताय त्या नाश्त्याच्या वेळेला फक्त एकच लाडू खायचा.
दुसरं काही खायचं नाही याच्याबरोबर. तेवढा एक लाडू तुम्हाला भरपूर झाला, कारण जेवढं तुम्ही उपाशी पोटी कराल, लक्षात ठेवा, तेवढं हे फलद्रूप होईल. आता पुढे काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहे. हे सकाळचा विधी झाला. आता जेवणाच्या अगोदर जेवणामध्ये तुम्ही काहीही वापरू शकता, फक्त वरचे पदार्थ सोडून. मात्र आठवड्यातून एक 3 वेळा तरी हे तिन्ही पदार्थ एकत्रित करून भाजी तयार करायची, सुकी भाजी. कुठलाही पदार्थ बनवताना जे आपण वापरतो ते तेल वापरू नका. मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल, दोन्हीपैकी एक तेल थोडंसं वापरायचं आहे. हा लाडू होईना तर त्याच्यामध्ये थोडंसं तिळाचं तेल मिसळलं तरी बी चालू शकतं. अतिशय उत्कृष्ट असतं तिळाचं तेल, लक्षात ठेवा. 3 पदार्थ एकत्रित समसमान एकत्रित घेऊन त्याच्यामध्ये पालक, दुसरं शेवगा वनस्पती माहीत आहे, शेवग्याचा पाला किंवा अलीकड अलीकड शेवग्याचं चूर्णही मिळतं पाल्याचं, अतिशय पौष्टिक आहे हे, लक्षात ठेवा. नसेल तर तुम्ही मेथीची भाजी, पालकाची भाजी आणि तांदूळजा किंवा सेपू, पण सेपूचं प्रमाण कमी, लक्षात ठेवा. हे 3 पदार्थ एकत्रित केलेली भाजी आपल्या आहारामध्ये आठवड्यातून एक 2-3 वेळा असावी. इतर वेळेला तुम्ही जे तुमचं डेली आहार आहे, घरीच आहार करायचा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही वर सांगितलेले पदार्थ सोडून कुठल्याही पदार्थाचं तुम्ही भाजी बनवू शकता, नेहमी जे तुम्ही बनवता त्या पद्धतीनं. याच्यामध्ये कच्चे खावे लागणारे जेवायच्या अगोदर हे कच्चे पदार्थ थोडे तर पाहिजेत. एक म्हणजे त्याच्यामध्ये बीट, नाहीतर कोबी. आज बीट खाल्लं, उद्या कोबी खायची, परवा काकडी खायची, तेरवा पुन्हा गाजर खायचं. हे मुख्य 4 पदार्थ कच्चे जेवणाच्या अगोदर तुमच्या आहारामध्ये येणं फार महत्त्वाचं आहे. जेवणाच्या अगोदर सांगतोय. आणि हे पदार्थ खायच्या अगोदरच पाणी पिऊन घ्यायचं, की जेणेकरून जेवणानंतर तुम्हाला जे पाणी द्यायचं आहे ते पाणी वेगळं आहे, लक्षात ठेवा. कोणतं पाणी तयार करायचं ते मी सांगतो ना जेवणानंतर, सकाळी जेवणानंतर आणि सायंकाळी जेवणानंतर, ते सर्वात शेवटी सांगतो. परंतु जेवणाच्या अगोदर यातील कोणताही एक किंवा 2 पदार्थ तुम्ही खाऊ शकता आणि नंतर जेवण अगदी स्लाइटली जेवण करायचं. काही तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला थकवा येणार नाही, काय नाही. उलट या पदार्थाने, हे पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, लक्षात ठेवा. सकाळी हे, सायंकाळी कुठलेही तुम्ही पदार्थ बनवून जेवणाच्या अगोदर हे कच्चे खायचे.
त्यानंतर जेवण करते वेळी न विसरता सायंकाळच्या वेळेला, सकाळी नाही, सायंकाळच्या वेळेला पांढरा कांदा, कमीत कमी अर्धा कांदा तरी जेवणाबरोबर आपण त्या जिला PCODचा त्रास आहे ज्या स्त्रीला, तिनं खाणं. आणि हे उपचार लग्नाच्या अगोदरच आईने काळजी करून, जे दवाखान्याला तुम्ही लाखो रुपये खर्च करता, तुम्हाला हे फालतू वाटू देऊ नका. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतो या, नाहीतर मग पुन्हा लग्नानंतर कराव्या लागतील. कधी ना कधी लक्षात ठेवा, भगवंताचं सत्व, PCOD जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर भगवंताच्या नामस्मरणाचं सत्व जोपर्यंत तुमच्या उदरी जात नाही तोपर्यंत तुम्हाला अपत्याचाच प्रॉब्लेम येतो. पाळी नाही म्हणलं की अपत्य नाही, लक्षात ठेवा. आणि आता सायंकाळी जेवण झाल्यानंतर, जेवण केलं की सायंकाळी हे 4 जे सिरप आहेत ते 4 सिरप हे मिळतात मेडिकलमध्ये. एक आहे अशोकारिष्ट. अशोकाचं झाड माहीत आहे तुम्हाला, अशोकवनामध्ये रामायणामधील सीता, लक्षात आलं तुमच्या, त्या झाडाला वर आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर दशमुलारिष्ट मेडिकलमध्ये मिळतं. एक सांगितलं अशोकारिष्ट, दशमुलारिष्ट, तिसरं मी सांगतोय महारसनादी काढा, आणि चौथं मी सांगतोय कुमारी आसव. 4 बॉटल, त्या बॉटलमधलं प्रत्येक बॉटलमधलं 15-15, पहिल्या एक 3-4 दिवसामध्ये 10-10 mlच घ्या, लक्षात ठेवा. हे 10 ml, 10 ml, 10 ml आणि 10 ml असं 40 ml झालं. अर्ध्या ग्लास कोमट पाण्यामध्ये हे अगोदर टाकायचं आणि त्यानंतर कोमट पाणी त्या ग्लासमध्ये ओतायचं आणि चमच्याने ढवळायचं. आणि सायंकाळी जेवण झाल्यानंतर झोपताना हे प्यायचं आहे, लक्षात ठेवा. कुठल्या म्हणजे ज्यांचं आयुष्य सुखात गेलेलं आहे पहिलं, त्यांना हे करणं आवश्यक आहे. आता पाणी जेवणानंतर कुठलं प्यायचं आणि सायंकाळी झोपताना ओटीपोटावरती जिथे गर्भाशय आहे, ओटीपोट म्हणजे लक्षात येतं, घरातील शहाण्या स्त्रीला विचारा, वृद्ध स्त्रीला ओटीपोट कशाला म्हणतात ते सांगतात तुम्हाला. ओटीपोटावरती म्हणजे बेंबीच्या खालच्या बाजूला जे लाल तेल मिळतं, लक्षात ठेवा, हे लाल तेल नवरत्न तेल, लक्षात ठेवा, लाल रंगाचं, त्याची दररोज सायंकाळी ओटीपोटावरून म्हणजे बेंबीच्या खालचा भाग पूर्णपणे मालिश करायचा.
पाणी जे ते नारंगी म्हणजे ऑरेंज बाटलीमधील पाणी तुम्ही प्यायचं आहे. आता हे पाणी तयार कसं करायचं बघा दररोजच्या दररोज. त्यासाठी नारंगी बॉटल मिळतात, घेऊन या. ती नारंगी बॉटलमध्ये पाणी भरायचं आणि दिवसभर कमीत कमी 6 तास उन्हामध्ये राहिली पाहिजे. 6 तास उन्हामध्ये राहून पुन्हा तुम्ही घरात ठेवली, फ्रीजमध्ये फक्त नाही ठेवायची, घरामध्ये ठेवली तरी सुद्धा चालते. लक्षात आलं का तुमच्या? त्या बॉटलमधलं अर्धी बॉटल पाणी सकाळी जेवणानंतर आणि अर्धी बॉटल पाणी सायंकाळी जेवणानंतर, हे जर तुम्ही रुटीन अशा पद्धतीनं केलं, शब्द घास आपल्या पदार्थ तोंडात चालला म्हटलं की अवधूत चिंतन मनातल्या मनात करायचं. ते ही सेवा आपणाला जगाला दाखवण्यासाठी करायचं नाही, मूल आपल्याला झालं पाहिजे नाही, जगाला नव्हे. ध्यानात आलं का? त्याच्यामुळं अंतकरणामध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही म्हणाल काहीतरी अंधश्रद्धा तुम्ही पसरवताय, परंतु नाही. ज्यांना असं वाटतंय, ज्यांचा दत्तगुरूंवर विश्वास आहे त्यांनीच हा प्रयोग करावा. अतिशय महत्वाची गोष्ट मी सांगितली. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी सरळ व्हिडिओ स्किप करावा आणि पुढे जावं. जे कमेंट्स आल्या अनेक व्हॉट्सअपवरती रिपोर्ट पाठवले, सर मुलं होत नाहीत, PCODचा प्रॉब्लेम आहे, थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे सर, सर वजन वाढलेलं आहे किंवा सिस्ट तयार झालेले आहेत, सगळे प्रॉब्लेम स्त्रियांचे. याच्यामुळं पूर्णपणे 15 दिवस तुम्ही हे केलं. आता इथे एक महत्वाची गोष्ट सांगतो, मध्येच जरी तुम्हाला समजा विटाळा आला, पाळी आली, तरी हा उपचार बंद करायचा नाहीये. कंटिन्युअस हा उपचार चालू ठेवायचा. व्हिडिओ मोठा झाला हे मलाही माहीत आहे, परंतु सर्व सांगणं तुमच्या ज्या शंका कुशंका आहेत, कारण येतात या. आणि पुन्हा आणखीन दुसरी महत्वाची गोष्ट की सर आम्ही एकत्रित यायचं किंवा नाही, तर लक्षात ठेवा, या दरम्यान जर पाळी आली, या दरम्यान जर पाळी आली तर पाळीच्या बरोबर पहिल्या दिवसापासून 10व्या दिवसापासून पुढे तुम्ही एकत्रित यायचं. लक्षात ठेवा, हे कर्तव्य करणं, कर्तव्य कर्म कापलं आपण करणं हे पाप नाहीये. अंश आपण त्यांच्यामध्येच नामस्मरण करून भरलेला आहे.
त्यांनीच दिलेलं ज्ञान त्यांच्याच चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.